नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये व्रत किंवा उपवास जर तुम्ही करणार असाल तर त्या उपवासाचं महत्त्व तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि त्याचे नियमसुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर या संदर्भात पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या उपवासाचं महत्त्व आपण पाहूयात. शरीर, आत्मा आणि मन शुद्ध करणं हे या उपवासाच्या वेळेचं ध्येय असतं. असं मानलं जातं की लोक त्यांची मानसिक स्पष्टता सुधारू शकतात, देवाशी त्यांचा आध्यात्मिक संबंध वाढवू शकतात आणि आहारातील निर्बंधांचं पालन करून आणि आध्यात्मिक पद्धतीमध्ये व्यस्त राहून त्यांचं शरीर शुद्ध करू शकतात. उपवासाची शुद्धता टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येक भक्तांनी चैत्र नवरात्रीच्या काही उपवासामध्ये मार्गदर्शक तत्वांचं पालन केलं पाहिजे, कारण हा काळ आंतरिक शुद्धीकरणाचा आणि आध्यात्मिक संबंधाचा असा असतो. नवरात्रीचा सण हा वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो, ज्यामध्ये शारदीय नवरात्रीचा सण हा सण खूप महत्त्वाचा असतो. अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्री साजरी करण्यात येते. या दरम्यान दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. मैत्रिणींनो, घरामध्ये प्रत्येकजण आपल्या घरामध्ये घटस्थापना करतात, तसंच अखंड ज्योत प्रज्वलित करतात. 9 दिवसांच्या विशेष पूजेनंतर दसऱ्याला 10व्या दिवशी दुर्गा मातेच्या मूर्तीचं विसर्जनसुद्धा केलं जातं. पुढे जाण्याआधी तुम्हालाही देवी आईचा आशीर्वाद लाभावा यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये देवी आईच्या नावाचा जय जयकार निश्चितच करा. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र दिवस मानले जातात. या 9 दिवसांसाठी शास्त्रामध्ये काही नियम सांगण्यात आलेले आहेत, ज्यांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. अन्यथा या नियमांकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं किंवा नवरात्रीमध्ये झालेल्या काही चुकांमुळे तुमच्यावरती देवी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीचं व्रत हे विधिपूर्वक करायला हवं, तरच त्याची पूजा केलेली पूजा जीवनाला अपार सुखसमृद्धीने भरून टाकते. नवरात्रीमध्ये या गोष्टी टाळा. आता कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत बघा. नवरात्रीमध्ये चुकूनही नखे कापू नका किंवा केस कापू नका. केस कापणे, नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधी करायला हव्यात, अन्यथा त्याचा आपल्या जीवनावर अशुभ परिणाम आपल्याला झालेला दिसून येतो. नवरात्रीमध्ये चामड्यांच्या वस्तूचा वापर करायचा नाही, तसंच चामड्याच्या वस्तूही विकत घ्यायच्या नाहीत.
चामड्याची वस्तू अशुद्ध असते, म्हणजे त्या प्राण्याच्या कातड्यापासून बनवलेल्या जातात चामड्याच्या वस्तू. आणि नवरात्रीमध्ये घरामध्ये अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता वाढते, म्हणून चामड्याच्या गोष्टी वापरायच्या नाहीत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या 9 दिवसामध्ये तुम्ही मांसाहार खाऊ नका आणि घरीसुद्धा आणू नका. नवरात्रीमध्ये लसूण कांदा खाण्यासही मनाई असते, त्यामुळे आपण लसूण कांदा विरहित पदार्थच खायचे असतात. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळामध्ये लिंबू कापणे हे अज्ञानासारखं मानलं जातं, त्यामुळे लिंबू खाऊ नका. तसंच मैत्रिणींनो, पुढचा नियम तो म्हणजे पूजा करताना मंत्र उच्चारताना आपल्याकडून चुका होऊ नयेत याचंसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. पूजेच्या जागी किंवा देवघरामध्ये किंवा घरामध्ये आपण अजिबात कचरा केरकचरा ठेवायचा नाही. घर पूर्णपणे आपण स्वच्छ ठेवायचं. उपवास करणाऱ्यांनी आंघोळ न करता राहू नये किंवा घाणेरडे कपडेसुद्धा घालू नये. नवरात्रीचा उपवास करत असल्यास दिवसासुद्धा आपण झोपू नये. मांसाहार मद्यपान करायचं नाही. तसंच या वेळेमध्ये आपण ब्रह्मचर्याचं पालन करायचं. जर तुम्ही निराहार असल्यास काही फरक पडणार नाही, पण जर का तुम्ही फलाहार करत असाल तर या सर्व नियमांचं तुम्हाला पालन करावं लागणार आहे. वारंवार फळे खाऊ नयेत. 2 वेळा नेहमी एकाच जागी बसून फळ खावं. अन्नात धान्य आणि मिठाचं सेवन करू नये. तसंच वरीचे तांदूळ, शिंगाड्याचं पीठ, साबुदाणा, सैंधव मीठ, फळं, बटाटे, मेवे आणि शेंगदाण्याचं सेवन केलं तरी चालतं. जर आपण दुर्गा चालिसा मंत्र, सप्तशती पाठ किंवा चंडीपाठ वाचत असाल तर या नियमांना तुम्हाला पाळावंच लागेल. वाचताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये हे 9 नैवेद्य देवी आईला दाखवा. नवरात्रीमध्ये देवी आईला प्रसन्न करणं काही अवघड नाही. भक्तिभावाने देवीची उपासना आपण जर केली तर देवीचा आशीर्वाद आपल्याला निश्चितच मिळतो. त्याचप्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीला वेगवेगळे नैवेद्य दाखवण्याचे देखील एक विधान आहे. म्हणून नवरात्रीत दर तिथीला देवीला ठराविक नैवेद्य दाखवून आपलं त्यांची आराधना आपण त्यांची आराधना करू शकतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी आईला साजूक तुपाचं नैवेद्य दाखवू शकतो किंवा साजूक तूप घालून आपण खीर वगैरे बनवून त्याचाही नैवेद्य दाखवू शकतो. याचा आपल्या आरोग्यावर चांगलाच परिणाम झालेला दिसून येतो आणि आपलं शरीरसुद्धा निरोगी राहतं आणि आपल्याला देवी आईचा आशीर्वाद मिळतो.
नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य द्यावा आणि ती साखर घरातील सर्व लोकांना द्यावी. असं केल्यानं त्यांचं आयुष्य वाढतं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेल्या खिरीचे नैवेद्य देवी आईला दाखवून ते एखाद्या ब्राह्मणाला दान करावं. यामुळं दुःखाचा नाश होतो आणि आनंदाची सुद्धा प्राप्ती होते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी आईला मालपुवाचा नैवेद्य दाखवावा आणि देवळातील ब्राह्मणाला दान द्यावं. यामुळे बुद्धी कौशल्य विकसित होऊन निर्णय घेण्याची क्षमता वाढत असते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी आईला केळांचा नैवेद्य दाखवायचा. यामुळं आपलं शरीर निरोगी राहतं, म्हणून आपण या दिवशी केळांचा नैवेद्य दाखवू शकतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी आईला मधाचा नैवेद्य दाखवा, ज्यामुळे आपल्याला आकर्षण शक्तीत वाढ होते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी आईला गुळाचा नैवेद्य दाखवून ब्राह्मणाला तो गुळ आपण दान करायचा आहे. यामुळं आपला जो काही अचानक आलेलं संकट आहे आपल्यावरती, तर त्यापासून आपलं संरक्षण होतं. नवरात्रीच्या आठव्या दिवशी राणी मातेला नारळाचा नैवेद्य दाखवायचा, नारळ दान करावं. यामुळं मुलांशी निगडीत अडचणी दूर होतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तिळाचा नैवेद्य दाखवा. मग यामध्ये तुम्ही तिळाची वडी, तिळाचे लाडू याचासुद्धा समावेश करू शकता आणि ते ब्राह्मणाला दान द्यावं. यामुळं मृत्यूच्या भीतीपासून आराम मिळतो आणि त्याचबरोबर अघटित घटनांपासून देखील आपलं संरक्षण होतं. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला आपण दाखवू शकतो, सरस्वती मातेला आपल्या. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.